म्हणजे इकडे थोडी मिळते आपल्याला. ही बघा इकडे आलेत, एक एक काढूया. नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या गावाकडे मस्त पावसाचं वातावरण आहे आणि खास करून अळंब्याचा पाऊस पडतोय, म्हणजे मोठा पाऊस. आपल्या गावाकडे जर जेव्हा मोठा पाऊस पडतो ना तेव्हा अळंब्यांचा पाऊस पडतो असं म्हणतात. आणि आता अळंब्यांचा पाऊस पडतो म्हटल्यावर आपण अळंबी आण म्हणजे शोधायला जाणार आहोत. आणि आता हे बघा, कारण कसं अळंबी मिळणं न मिळणं हे म्हणतात ना, ते एक टायमिंग असतो अळंब्यांचं, त्या टायमिंगमध्ये जर मिळाले तर ठीक आहेत. तर मी एका अशा व्यक्तीला घेऊन चाललो आहे जो अळंबी स्पेशलिस्ट आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की ती व्यक्ती कॅमेऱ्यासमोर येणार नाही आहे, कारण त्याचे अनेक कारण आहे. कारण गावाकडे एक म्हण आहे, मासे द्यायचे पण कोण टाकू नये. त्याच्यामुळे अळंबी आपण बघ म्हणजे ह्या एपिसोडमध्ये अळंबी बघणार आहोत, पण आम्ही कुठे जाणार आहोत, कश कुठे शोधणार आहोत ते सांगणार नाही, कारण तिचं जागा समजली आणि तिचं व्यक्ती समजली ना तर थोडासा वेगळा प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळे माझ्यावर एक व्यक्ती आहे, आता आम्ही दोघे चाललो जाणार आहोत म्हणजे जंगलामध्ये आणि अळंबी शोधणार आहोत. बघूया, ट्राय करतोय, मिळाली पाहिजेत, कारण त्यांची गॅरंटी, त्यांना काही ठराविक ठिकाणं माहिती आहेत, त्या ठिकाणी आम्ही जाऊन बघणार आहोत अळंबी आली आहेत का, मिळाली तर बघूया, ट्राय मारून तरी बघूया. फिरतो आणि हे बघा कसलं अळू आहे बघा, असे ना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या टाईपचे, म्हणजे आता हे अळू बघा, एक मस्त नॅच म्हणतात ना पिरॅमिड बनला अळूचा. हे बघा त्रिकोणी आकार आहे आणि मधोमध एकदम दाट आहे. आणि हे खाण्याचं म्हणजे सगळंच अळू खाल्लं जात नाही, आता हे खाण्यालायक अळू आहे की नाही माहिती नाही, पण आहे. आता आपण पुढे जाऊया. जंगल सफारी आहे आज आपली फुल. इकडेच आहे. ती बोललं तिकडे पुढे जाऊन एक स्पॉट आहे बोलतोय, तिकडे जाऊन बघूया मिळते का काय. आणि बघा मस्त माहोल आहे इकडे. कुठून जायचं हो? ओके ओके, हां चला मग तिकडून जायचं म्हणतात ते. बघूया इकडे पुढे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आणि इकडून आपण आता खाली जावं लागणार, थोडंसं खड्डा इकडे. अरे बापरे, पाऊस पण येतोय, पाऊस चालूच आहे बघा, आवाज येतोय, पाऊस येणार, रिमझिम रिमझिम पाऊस आलाय. इकडे एक स्पॉट आहे बोलले, आहे का बघूया, वाटत नाही, दिसत तर नाही, या स्पॉटला नाही येत म्हणतात. पाऊस पण आलाय, नाही इकडे नाही हो, झाई बीत असतात आणि त्यामुळे काढताना बघावं लागतं. इकडे दिसत तर नाही. ठीक आहे, जरा पुढे जाऊन बघूया, या स्पॉटला तर नाही.
एक मिनिट पुढे जाऊन जरा बघतो दिसतं काय नाही. तिकडे या स्पॉटला येतात म्हणतात ते, पण नाही. चला दुसऱ्या स्पॉटला जाऊया.
इकडे.
नेक्स्ट मोकळा आहे आणि एकच ढग आला आहे आणि नेमका तो आता पाऊस येतोय बघा. आता जोरदार आवाज येतोय पावसाचा. थोड्याच वेळात पाऊस येतोय आणि पाऊस चालू झालेला आहे बघा. अशा प्रकारे येऊन जाऊन येऊन जाऊन पावसाच्या सरीवर सरी चालू आहेत गावाकडे. ऊन पाऊस इकडे, ऊन ऊन सुद्धा आहे बघा. समोर ऊन पडलं म्हणजे त्या बाजूला ऊन आहे, फक्त एकच ढग आला इकडे. मस्त हिरवगार कोकण बघतोय आपण. थांबूया, पाऊस गेल्यानंतर जाऊया आपण पुढे जरा. हम्म गेला तेवढंच ते. चला अजून एक स्पॉट त्या बाजूला आहे, तिकडे चाललोय. असे ठराविक त्यांची ठिकाणं असतात, म्हणजे जी जंगलात फिरताना त्यांना माहिती असतं अळंबी कुठे येतात आणि तो टायमिंगमध्ये रोज बघावं लागतं. त्यांनी मला कळवलं होतं की कदाचित आज अळंबी मिळण्याचे चान्सेस आहेत, म्हणून मी आलोय. बघूया आता अपेक्षेप्रमाणे मिळतात काय. थोडी मिळाली तरी चालेल, पण मिळाली पाहिजेत. इकडे एक स्पॉट आहे बोलले ते, जाऊया थांबते स्पॉटले. एक मिनिट ना, तर मी स्पॉटवरती गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. खरं नाही वाट जरा कठीण आहे इकडे. आणि ह्या पेडासारखा आकार आहे, पण पेड नाही आहे इकडे, काहीतरी वेगळं आहे. ठीक आहे मातीचं हे पेड म्हणतात ना ह्याचं, वारूळ वारूळ गावाकडे पेड म्हणतात. वारुळासारखं वाटतं नाही, पण वारूळ नाही, वेगळंच काहीतरी माती असेल. इकडे जंगल आहे जास्त. काय करूया, पुढे जाऊया की नको? थोडं पुढे जाऊन बघूया. नाही इकडे रान वाढले म्हणतात ते बघा, रान बघा वाढले. तिकडे जायचं होतं आम्हाला, पण आता नाही, इकडे डेंजर वाटते जरा. चला तो तर आता मी तिकडे जाणार होतो पण कॅन्सल केलं. आता अजून एक स्पॉट आहे म्हणतात ते, त्या ठिकाणी जाणार. तिथे मी आले म्हणजे एक किंवा दोन स्पॉट करणार आता आणि मग घरी जाणार. ते रान बघा, म्हणजे इथे नेहमी वाट असते म्हणतात ते. आता सगळं यावर्षी कोणी वापर न केल्यामुळे कसलं इकडे तर रान नॉर्मल आहे, पण तिकडे वेली बघा कसलेल्या आहेत त्या. अशा प्रकारे गावाकडचं जंगल बदलत असतं कायम. सध्या गुरं कमी झाल्यामुळे वाटा सगळ्या बंद झालेल्या आहेत, नाही तर ही त्यांची नॉर म्हणजे नेहमीची वाट होती, इथून खाली जाता येत असं म्हणतात ते. पण सगळं वाढलं आहे यंदा जंगल. चला पुढे जाऊया. आणि मस्त रान आले बघा, हिरवळ गावाकडे मस्त असं हिरवळ हिरवळ आले. आता रान छोटं आहे आणि झाड ही छोटी छोटी फुलं बघा, हे पण बघा जरा मस्त वाटतं. हे बघा, हे फुल बघा, जांभळ्या कलरचे, एकदम भडक जांभळा कलर. अशी छोटी छोटी फुलं आहेत रानामध्ये, छान ना. चला नेक्स्ट स्पॉटला जाऊया आपण. आपण आता नेक्स्ट स्पॉटला भेटू डायरेक्ट. चला, आणि इकडे एक स्पॉट आहे, तिकडे भेटतात का बघूया अळंबी. या स्पॉटला दरवर्षी येतात, ह्या वर्षी आहेत का बघूया. हा हे बघा, आहेत आहेत आहेत. अरे वा वा वा, हे बघा थोडी आलेत पण आहेत, म्हणजे इकडे थोडी मिळते आपल्याला. हे बघा इकडे आलेत, एक एक काढूया. तिकडे पुढे आहे का बघूया. नाही, पुढे नाही आले, तेवढ्याच भागात आलेत. ठीक आहे, एवढी तर मिळाली तिकडे. हे बघा, हे अशा प्रकारे अळंबी ना काढतात. आता आपण दुसऱ्या स्पॉटला जाऊया, तिकडे पण असेल, म्हणजे थोडा फिरावं लागणार. बघूया किती फिरून फिरून थोडीफार तरी भेटते आपल्याला. हा, तर अशा प्रकारे फिरल्यानंतर एवढी अळंबी तर मिळालीच. बघूया आपण आता तुम्हाला दाखवतो डिशमध्ये ओतून कशा प्रकारे अळंबी आहेत ती. तर हे बघा, आपण आता भरपूर फिरलो आणि भरपूर फिरल्यानंतर आम्हाला दोन तीन ठिकाणी वेगवेगळ्या टाईपची अळंबी मिळाली, म्हणजे दो वे वेगवेगळ्या क्वांटिटीमध्ये वेगवेगळ्या संख्येत अळंबी मिळाली आणि सगळी मिळून आता ही एवढी अळंबी आपल्याला मिळालेली आहे. हे बघा, हे संपूर्ण मेहनतीचं फळ. जवळपास दोन तास फिरल्यानंतर एवढी अळंबी मिळालेली आहे.